मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात हीच माझी मनापासूनची इच्छा. मित्रांनो, मधल्या काळामध्ये थोडासा गॅप पडला होता, सो तुमच्या सर्वांची माफी मागून पुन्हा एकदा आपण आपल्या या विषयाला हात घालायला सुरुवात करतोय. हा विषय आपण खूप दिवसांपासून लावून धरला होता, परंतु मधल्या वेळेत जरा मला वेळ न मिळाल्यामुळे ह्या गोष्टी थोड्या थांबल्या होत्या. पण मित्रांनो, ज्या आपण गोष्टी सुरुवातीपासून बोलत आलो होतो संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबद्दल, आपण अनेक गोष्टींचा उलगडा केला होता. अनेक गोष्टी व्यवस्थेला कशा पद्धतीने विकत घेतल्या जाऊ शकतात अशा अनेक गोष्टी आपल्यासमोर मांडल्या होत्या. कारण कालची एक वेगळीच बातमी आलेली आहे, त्याच्यामध्ये जे जो फड नामक एक व्यक्ती होता, ज्यानं त्या ठिकाणी ज्यावेळेस इलेक्शनचा पिरियड होता, विधानसभेचं इलेक्शन होतं, त्यावेळेस एका वकिलाला मारहाण केली होती. त्याच्यानंतर त्याच्यावरती आता गुन्हा नोंद झालेला आहे आणि बऱ्यापैकी बीडमधलं जे काही होतं ते आता नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावरती आहे. पण मित्रांनो, या सगळ्या मॅटरमध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळाला का किंवा याचं नक्की पुढे काय झालं, ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्या पोहोचण्यासाठी थोडीशी किचकटपणा यायला लागला. कारण या प्रकरणातला मेन मुख्य जो आरोपी होता, जो कृष्णा आंधळे, तो अजूनही सापडलेला नाही. मी माझ्या पहिल्या व्हिडिओ जरी तुम्ही चालल्या तरी त्याच्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीबद्दल संदर्भ येतील. कारण कृष्णा आंधळेचं अस्तित्व होतं की नव्हतं, तो आहे की नाही, इथपासून सुरुवात होत होती का त्याचा ठरवून गेम केला गेला. जर तो असता तर तो कुठे ना कुठेतरी सापडला असता, कुठे ना कुठे त्याचं लाईव्ह लोकेशन वगैरे ह्या गोष्टींमधून तो बाहेर आला असता. परंतु तो कुठेच नाही, याचा अर्थ त्याचा गेम झालेला आहे. मग त्याचा गेम केला कोणी, त्याचा गेम करण्यासाठी काय योजना आखली गेली, कशा पद्धतीने हे सगळ्या झाल्या, याच या व्हिडिओमधून आपल्याला पाहायचंय. पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की बावा. मित्रांनो, संतोष देशमुखांच्या या सगळ्या गोष्टींमधून हा जो खून झाला त्या खुनामध्ये अनेक गोष्टी समोर आल्या. त्या समोर येताना अनेक आरोपी समोर आले, परंतु या सगळ्या आरोपींमधून जो सुदर्शन घुले असेल किंवा त्याच्यासोबत सुधीर सांगळे असेल आणि त्याचसोबत होता हा तिसरा कृष्णा आंधळे. परंतु सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले एका पुण्यामधील बालेवाडीच्या या ठिकाणी भेटले, सापडले, परंतु कृष्णा आंधळे मात्र तपास लागलाच नाही. आज दोन महिने होऊन गेले तरी हा आरोपी मोकाट आहे. याचा अर्थ तो मोकाट आहे की त्याला कुठेतरी मोकाट केल्या गेलेला आहे, की त्याच्याबद्दल आणखी काही गोष्टी लोकांसमोर येतील म्हणून त्याला बाहेर न काढता कुठेतरी एका ठिकाणी असा सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे का? अनेक प्रश्नचिन्ह आहेत, अनेक गोष्टी, कारण अशा गोष्टी झालेल्या खूप आहेत. सो त्याच्यामुळे या गोष्टींबद्दल आपण कुठे ना कुठेतरी चर्चा करत असतोच. पण हाच कृष्णा आंधळे याच्यावरती अनेक छोटे मोठे गुन्हे सुद्धा नोंद होते. या सगळ्या गुन्ह्यांचा ज्या पद्धतीने विचार करायला पाहिजे त्या पद्धतीने त्याने विचार न करता त्याने अनेक गोष्टी केल्या आणि तो फसत गेला. दरम्यानच्या काळामध्ये भगवानगडावरती ज्या पद्धतीनं त्या भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी आरोपींची बाजू घेतली आणि त्यांची मानसिकता तशी का झाली, ते आरोपी नव्हते, ते आरोपी का झाले किंवा त्यांना का वाटलं संतोष देशमुखांचा खून करावा तो इतक्या निर्घृणपणे, यासाठी कुठेतरी त्यांचाही त्यांच्या मनाचा विचार करायला पाहिजे असं नामदेव शास्त्री यांनी त्या ठिकाणी सांगितलं. परंतु नामदेव शास्त्रींच्या या वक्तव्याचाही खूप मोठा परिणाम त्यांना भोगावा लागला. खूप काही त्यांच्या बाबतीत कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली. त्याच्यानंतर संतोष देशमुखांचे बंधू त्या हे त्या ठिकाणी गेले, धनंजय देशमुख, आणि त्याच्यानंतर तो पूर्णपणे सॉर्ट आउट झाला. परंतु त्याच काळामध्ये अजून एक एक गोष्ट पुढे आली की कृष्णा आंधळे मग हा भगवानगड किंवा आदी परिसरात आहे का, जिथं पोलीस डिपार्टमेंट कधी पोहोचू शकत नाही, पोहोचलं नाही आणि पोहोचणारही नाही, अशा ठिकाणी कुठे कृष्णा आंधळे लपलाय का? परंतु मित्रांनो, मी पहिल्यापासून तुम्हाला एक गोष्ट सांगत आलो. कसं असतं माहितीये का, एखाद्याचं वर्चस्व कमी करायचं असेल तर त्याला खाली खेचण्यापेक्षा त्याच्या सोबत जो कोण असेल त्याला त्या ठिकाणी डॅमेज करणं हे याच्या पाठीमागची खूप मोठी स्ट्रॅटेजी असते. काय झालं असेल, ज्या वेळेस सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे गुजरातमध्ये गेले त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये खूप मोठे वाद झाले असावेत, कारण त्यांनी जे काही केलं होतं त्याचा पश्चाताप त्यांना खूप खूप आणि खूप होत होता. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये त्याच ठिकाणी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्याकडून कृष्णा आंधळेचा त्या ठिकाणी मर्डर सुद्धा झालेला असू शकतो. आणि तो मर्डर लपवण्या या किंवा समोर येण्यासाठी कुठे जंगलातून याच्यातून त्यांनी पलायन केलं, सो त्याच्यामुळे त्याची डेड बॉडी असेल किंवा ह्या गोष्टी असेल तर ते कुठेही सापडू शकतात किंवा त्या कुठे असू शकतात किंवा त्याचं ते कुठे अवशेषही मिळू शकणार नाहीत, अशाही पद्धतीने काही गोष्टी केल्या असतील. त्याच्यामुळे सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो एकच आहे की ज्या पद्धतीने कृष्णा आंधळे अजूनही सापडत नाही किंवा त्याचं कुठेही मागमूस लागत नाही, कुठेही त्याचा काही संबंध लागत नाही, याचा अर्थ एकच, त्याचा गेम झालेला आहे, त्याचा गेम ओव्हर झालेला आहे आणि तो सध्या कुठे आहे, कुठे काय करतोय आणि कशा पद्धतीने तो विहंगतोय, फिरतोय हे आपल्याला समजत नाही. बाकी कृष्णा आंधळे भेटला काय नाही भेटला काय, परंतु बाकीच्या सगळ्यांना आरोपींना फाशी व्हावी आणि संतोष देशमुखांना त्या ठिकाणी न्याय मिळावा हीच एवढीच इच्छा. मित्रांनो, तुमचं काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.